amravati नागपूर महामार्गावरील श्री सिद्धेश्वर महादेव मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा 15 आणि 16 मार्च रोजी भव्य स्वरूपात पार पडणार आहेत. गेल्या 100 वर्षापासून या मंदिराची देखभाल वीरशैव लिंगायत समाजाच्या श्री शंकर मंदिर संस्थान ट्रस्ट मार्फत केली जात आहेत. राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पामुळे जुन्या मंदिराची जागा शासनाने अधिग्रहित केल्याने नव्या ठिकाणी मंदिराचे भव्य निर्मिती करण्यात आली आहे. आज झालेल्या पत्रकार परिषदेत या आयोजनाची सविस्तर माहिती देण्यात आली आहे.
मंदिर महादेवाचं सिद्धेश्वर मंदिर हे रहाटगावच्या पुढे अर्धा किलोमीटर amravati नागपूर राष्ट्रीय महामार्गामध्ये ती तोडण्यात आलं, म्हणजे मागे सरकवण्यात आलं. कारण काय की ते मंदिर 15, 20, 25 फूट समोर येऊन राहिलं होतं. 2008 मध्ये जेव्हा महामार्गानं जमीन अधिग्रहित केली तेव्हा संस्थेनं हा विचार केला की आपण महामार्गाच्या किंवा कोणत्याही विकासाच्या आड यायचं नाही, कारण आपल्याजवळ स्वतःच्या मालकीची जागा आहे, आपण नवीन मंदिर वाटल्यास बांधू. आणि म्हणून त्याच वेळेस संस्थेनं हा ठराव केला की या मंदिराची जागा जरी महामार्गात जात असेल तरी आम्ही आमचं मंदिर वेगळं बांधून त्या ठिकाणी मंदिर उभारणी करू. त्याप्रमाणे महामार्गानं त्या मंदिराची अर्धी बाजू कापून टाकली होती. तेव्हापासून अर्ध मंदिर होतं, देव त्या ठिकाणी होते. गेल्या 10-10 वर्षामध्ये आम्ही एक तिथं सुंदर भव्य दिव्य 2 एकरात असं मंदिर बांधलं आहे. आपण जाऊन पाहू शकता, अतिशय सुंदर मंदिर झालं आहे. amravati जिल्ह्यात एक नाविन्यपूर्ण योजना, नाविन्यपूर्ण पद्धतीनं त्या मंदिराची स्थापना केली आहे. सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर, प्रभू रामचंद्राचं मंदिर, प्रभू रामचंद्राच्या अतिशय सुंदर मूर्त्या तुम्ही त्या ठिकाणी आणल्या आहेत आणि हनुमानाचं मंदिर, असे तिन्ही मंदिर आम्ही त्या ठिकाणी उभारले आहे. आणि त्या सर्व मंदिराचा म्हणजे प्राणप्रतिष्ठा ही 15 आणि 16 तारखेला आहे, मार्चला, 15 आणि 16 मार्चला आहे. त्यासाठी आम्ही तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहोत की अमरावतीकरांसाठी एक पर्यटनासारखं स्थळ भविष्यामध्ये आमच्या केवळ मंदिर नाही तर आम्हाला त्या ठिकाणी अभ्यासिका सुरू करायची. आजूबाजूचा जो सगळा रहाटगावचा परिसर आहे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात महाविद्यालय आहेत, इंजिनिअरिंग कॉलेजेस आहे, पॉलिटेक्निक आहे, शिवाजी महाविद्यालय, एज्युकेशन संस्थेचे सर्व कॉलेजेस सोबत आहे. अशा वेळेस शांत निर्मळ ठिकाणी विद्यार्थ्यांना येऊन त्या ठिकाणी अभ्यास करता आला पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी अभ्यासिका निर्माण करण्याचा आमचा भविष्यात त्या ठिकाणी प्रयत्न आहे. त्या दुसरी महत्त्वाची गोष्ट की आम्ही जे काही विद्यार्थी, आम्ही सगळे लिंगायत समाजाचे लोक आहोत आणि वीरशैव लिंगायत समाजाचे अनेक विद्यार्थी बाहेर गावावरून गरीब विद्यार्थी यासाठी शिकण्यासाठी येतात, तेव्हा त्यांची राहण्याची व्यवस्था नसते. अशा वेळेस त्यांच्यासाठी देखील चांगली व्यवस्था ही अतिशय कमी दरात त्या ठिकाणी झाली पाहिजे. हा आमच्या संस्थेचा उद्देश आहे. केवळ धार्मिकता आमची तर आहेच, कट्टरता आहेच, पण सोबतच सामाजिक देखील कार्य करण्याची आमची इच्छा आहे. संस्था ही अनेक वर्षापासून करत आली आहे. दरवर्षी वृक्षारोपण करते. आम्ही 100% वृक्ष जगले पाहिजे म्हणून यासाठी प्रयत्न करतो. मग यावर्षी माननीय विलासभाऊ इंगोले, महानगरपालिकेचे आयुक्त सचिन कलंद्रे मागच्या वर्षी होते, यावर्षी आहे आणि अतिशय सुंदर त्या ठिकाणी आम्ही वृक्षारोपण केलं आहे. या संपूर्ण कार्यक्रमासाठी लिंगायत समाजाचे जगद्गुरू amravati ला येत आहेत. काशीचे जगद्गुरू आमचे शिवाचार्य, आमच्या लिंगायत समाजाचे देखील 5 पीठ आहेत. एक रंभापुरी मध्ये पीठ आहे कर्नाटकात, एक काशी विश्वनाथाचा आहे, एक केदारनाथ शहर आहे, एक उज्जैनी आहे. हे उज्जैनीचे जगद्गुरू येत आहेत आणि बाकी सगळे शिवाचार्य येत आहेत. या सगळ्यांच्या उपस्थितीत मोठ्या प्रमाणात समाज बांधव या ठिकाणी येणार आहे. माझी आपणाला विनंती आहे की सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येनं या संपूर्ण कार्यक्रमामध्ये यावं आणि या उत्सवामध्ये सहभागी व्हावं, अशा प्रकारची विनंती हात जोडून आम्ही सर्व ट्रस्टी या ठिकाणी करतो.
amravati आणि परिसरातील शिवभक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला श्री सिद्धेश्वर महादेव मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या थाटात साजरा होणार आहे. हजारो भाविक या सोहळ्याला उपस्थित राहणार असून विशेष पाहुणे म्हणून जगद्गुरू कर्नाटक अनेक शिवाचार्य आणि वैद्यविद्या पारंगत आचार्य यांची उपस्थिती लाभणार आहेत. 15 मार्च रोजी वास्तुपूजन आणि रात्री भव्य शोभायात्रा तर 16 मार्च रोजी मुख्य प्राणप्रतिष्ठा विधी पार पडणार आहेत. या ऐतिहासिक सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन मंदिर संस्थानच्या ट्रस्टने केले आहे.